Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. सो बघा, खरं तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट आणि न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ऍक्च्युली तुम्हाला सुद्धा नवनवीन डिझाईनची आयडिया हवी असते, त्याचबरोबर तुम्हाला कस्टमरला सुद्धा त्या डिझाईनची आयडिया द्यायची असते. सो खास यासाठी मी आज तुमच्यासोबत ही डिझाईन शेअर करणार आहे. खरं तर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स एक सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने सहजच ही जी काही डिझाईन आहे ती कटिंग स्टिचिंग करण्या करता यावी खरं तर. आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. तशी छानशी डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून नवीन डिझाईनची तर आयडिया मिळेलच मिळेल, पण फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि हा आहे काठ. ॲक्च्युली साडी ना थोडी अशी कॉटन टाईपची आहे आणि कॉन्ट्रास्ट काठ आहे. खरं तर कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे. आणि याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो आपण ऑलरेडी इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची कटिंग झालेली आहे. आणि आता डिझाईन बनवण्याच्या आधी मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं खरं तर यासाठी. तर हा जो काही काठ आहे तर तो सध्या मी साईडला ठेवलेला आहे. आणि या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती टोटल इथे आहे तेरा इंच, त्यामध्ये आपण एक इंच मार्जिन असं टोटल चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण खरं तर हा ब्लाऊज आहे बोटनेक, बोटनेकसाठी पूर्ण शोल्डर लागतं तर पूर्ण शोल्डरचं निम्म होतं सात, तर सात इंच आणि चार इंच गळा रुंदी अशी मार्किंग केली. जेवढं शोल्डर असतं तेवढा मुंडा घेतो, तर सात इंचाचा मुंडा घेतला.
क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे. इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन. इथे तुम्हाला दोन इंच मार्जिन घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मापे टाकून बॅक पार्ट कट केलेला आहे आणि सगळ्यात आधी आता अस्तरच्या बॅक पार्टवर आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती इथे करून घ्यायची आहे. सो सगळ्यात आधी आपण वरचा जो काही गळा आहे त्याची मार्किंग करायची आहे, तर तो इथे आपल्याला घ्यायचा आहे तीन इंचावर. तर मी तीनला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता त्याच्या खाली एक इंचाची मार्किंग करायची आहे. याचा डिस्टन्स तुम्ही दीड दोन इंच असं सुद्धा घेऊ शकतात. आणि त्यानंतर आडवी जी काही मार्किंग आहे गळा रुंदीची तर ती आपल्याला करायची आहे. तर चार इंच इथं, चार इंच इथं आणि डायरेक्ट लास्टला आपल्याला चार इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता पट्टीच्या साहाय्याने आपल्याला हे पॉइंट जॉईन करून इथे लाईन ड्रॉ करायची आहे. खरं तर इथे आपले दोन बॉक्स तयार होणार आहे, वरच्या साईडला एक आणि खालच्या साईडला एक. तर वरती आपला बेसिक गळा असतो तर तोच येणार आहे आणि खालच्या साईडला तुमचा जो काही बोटनेकचा शेप असेल तर तो. ठीक आहे. सो बघा मग वरचा एक बॉक्स आणि खालचा एक बॉक्स फायनली इथे रेडी झालेला आहे. ही आपली बेसिक स्टेप आहे, गळा कुठलाही असो. सिंपल गोल गळा वरचा घेणार आहोत. इथे तुम्ही पानगळा, चौकोनी गळा असं घेऊ शकतात. ठीक आहे. सो तो थोडासा मी डार्क करून घेते आणि त्यानंतर आता जो काही खालचा शेप आहे तर तो सुद्धा आपण इथे बघा इथून ना आपला खरं तर डायरेक्ट गोलाकार शेप आहे तो इथपर्यंत, तर तो सुद्धा मी डार्क करते. तुम्हाला वेगळ्या चॉकने करायचा असेल तर तुम्ही इथे करू शकतात. सो बघा मग अशा पद्धतीने फायनली आपली मार्किंग इथे झालेली आहे आणि आता आपण जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावर कटिंग करून घेऊयात. जर तुम्हाला हा शेप किंवा हा ब्लाऊजचा बॅक नेक कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर तुम्ही स्टिच करू शकतात, बट इथे मी बिना कॅनव्हासच करणार आहे, त्यामुळे मग इथे डायरेक्ट कट करून घेते. सो वरचा गळा सुद्धा कट करून घेतलेला आहे आणि खालचा जो काही शेप आहे तर तो सुद्धा आपण आता डायरेक्टलीच इथे कटिंग करून घेऊयात. आणि कॅनव्हास पेपर लावून कसे गळे कटिंग स्टिचिंग करायचे तर याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहे, सो ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता. सो बघा मग अशा पद्धतीने फायनली वरचा जो काही शेप होता म्हणजे वरचा गळा तर तोही कटिंग झालेला आहे आणि खालचा हा मधला शेप सुद्धा आपण कटिंग करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला खरं तर अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडायला सुरुवात करायची आहे. याचाच अर्थ आपल्याला हे स्टिच करायला सुरुवात करायची आहे. तर मी तुम्हाला खरं तर अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे की कशा पद्धतीने आपण प्रॉपर फिनिशिंग सहित हा जो काही बॅक पार्ट आहे म्हणजे जी काही बॅकनेकची डिझाईन आहे ती कशी स्टिच करावी, त्याचबरोबर हा काठ सुद्धा आपल्याला डिझाईनसाठी यूज करायचा आहे तर तो कुठे कसा यूज करायचा तर हे पुढे तुमच्या नक्कीच लक्षात येईलच. तर बघा मग सगळ्यात आधी आपला जो काही मेन फॅब्रिक आहे तर तो इथे सरळ ठेवायचा. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट त्यावर ठेवून घ्यायचा आहे. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल तीन पिना इथे लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून स्टिच करताना गोळा व्हायला नको, तिरकं व्हायला नको, परत आपले जो काही मधले गॅप आहे तर ते कमी जास्त व्हायला नको. आता हा गॅप बघा आपला आठ इंचाचाच पाहिजे आहे, तर बरोबर मार्किंग करून तिथे मी पिना लावून घेतलेला आहे. जर तो जास्त झाला तर पूर्ण ब्लाऊज आपला बिघडू शकतो, फिटिंगला बॅक पार्ट आपल्याला व्यवस्थित बसणार नाही.
वरचा गळ्या रुंदी वगैरे हे सगळं व्यवस्थित चेक करून पिना लावायच्या. आणि सगळ्यात आधी जो काही वरचा गळा आहे तर तिथे आपल्याला साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. पुन्हा सांगते, हा शेप तुम्ही नंतर सुद्धा रेडी करू शकतात गळापट्टी लावून, पण आपल्याला गळापट्टी न लावताच हा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. त्यामुळे एकसारखं मार्जिन पकडत आपण इथेही टीप मारून घेतली आहे. त्यानंतर लगेचच आता कमरेच्या साईडने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, कमरेच्या साईडने आपल्याला इथपर्यंत अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आणि त्यानंतर वरती जो काही आपला शेप इथे सुरू होतोय तर तिथे आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, मार्जिन एकसारखंच आलं पाहिजे. जर कमी जास्त झालं तर आपला शेप बिघडू शकतो, कमी जास्त होऊ शकतो. सो तसं होऊ नये त्यासाठी मग ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि पुन्हा खालच्या साईडला अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर जे काही मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे खरं तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर हा जो काही तुम्हाला एक्स्ट्राचा कपडा दिसतो गळ्याच्या मध्ये तर तो सुद्धा कट करायचा आहे. त्याचबरोबर वरच्या गळ्याचा सुद्धा जो काही मेन फॅब्रिक आहे एक्स्ट्राचा तर ते कट करायचं आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट म्हणजे कट करताना आपल्याला कुठेही काही एक्स्ट्राचा इथे मार्जिन वगैरे ठेवण्याची गरज नाहीये, जेवढं अस्तर आहे बरोबर त्या लेवलमध्ये कट करायचं. त्यानंतर या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. तुमचा गळ्याचा आकार कुठलाही असो, तुम्हाला अशा पद्धतीने छोटे छोटे कट्स शेपला देऊनच घ्यावे लागणार आहे. ठीक आहे. सो आता यानंतर आपल्याला हा जो काही बॅक पार्ट आहे तर हा सरळ करून घ्यायचा आहे. आता हा अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला सरळ करायचा आहे, कारण ना इथे हा जो काही मधला आपला गॅप आहे तर तो अगदी कमी आहे. जर तुम्हाला एवढा कमी गॅपमध्ये होत नसेल तर मग तुम्ही किंचितसं थोडंसं एक्स्ट्रा पण इथे मार्जिन ठेवू शकतात, म्हणजे दीड इंच दोन इंच असं सुद्धा घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, पण हे सरळ करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला ही स्टेप हार्ड वाटत असेल तर मग तुम्ही इथे खालचा शेप आधी रेडी करू शकतात आणि वरच्या गळ्याला गळापट्टी सुद्धा लावू शकतात. पण ह्या स्टेपने खरं तर काय होतं की वरचा गळा आणि खालचा पार्ट सगळा प्रॉपर एकसाथ फिनिशिंग सहित रेडी होतो आणि कुठेही कमरपट्टी गळापट्टी लावण्याची गरज पडत नाही. त्यामुळे फिनिशिंग पण खूप सुंदर येते आणि आपला टाइम सुद्धा नक्कीच वाचतो. सो बघा, फायनली अगदी व्यवस्थित सावकाश आपण हे सरळ करून घेतलेलं आहे. सो त्यानंतर आता गळ्याच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दापटीप. तर बघा, मग दापटीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि प्रॉपर फिनिशिंग सहित वरचा जो काही गळा होता तिथे आपण दापटीप देऊन घेतली. त्यानंतर खाली सुद्धा आपल्याला दापटीप द्यायची आहे. सो इथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. त्याचबरोबर दापटीप देताना फिनिशिंग प्रॉपर आली पाहिजे, आपली दापटीप खाली सटकायला नको. सो या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण आता आपण जशी दापटीप देणार आहोत त्यावरच आपलं पूर्ण शेप डिपेंड आहे, ब्लाऊजची फिनिशिंग डिपेंड आहे. त्यामुळे ही स्टेप अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आणि सावकाश आपल्याला करायची आहे.
आणि इथे तुमच्या लक्षात येईल की वरचा गळा आणि खालचा पार्ट अगदी छान मस्त असं फिनिशिंग सहित फायनली रेडी झालेला आहे. आता यानंतर आपल्याला कडेकडेने अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण की कटिंग करताना हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. फिनिशिंगसाठी त्या मोस्ट इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आपण इथे कटिंग करून घेत आहोत, कारण की कसं असतं ना की तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपलं परफेक्ट कटिंग असतं आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो, जेणेकरून स्टिचिंग करणं आपल्याला सोपं जावं. खरं तर मग यासाठीच आपल्याला एवढं रेडी झाल्यावर गळे वगैरे एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट बॅक पार्ट रेडी करायचा असतो, जेणेकरून पुढची डिझाईन बनवणं आपल्याला इझी जावं यासाठी. आणि फायनली प्रॉपर फिनिशिंग सहित आपला एवढा पार्ट इथे रेडी झालेला आहे. सो आता हा पार्ट मी सध्या साईडला ठेवते आणि आपल्याला इथे काट लागणार आहेत, तर तुमचा जो काही काट असेल तर तो तुम्ही इथे यूज करू शकता. त्यासाठी आता मॅचिंग आपल्याला अस्तर सुद्धा लागणार आहे, पण काठाचा जो काही डिस्टन्स आहे तर तो आठ इंच आहे, तर एक इंच आपण एक्स्ट्रा घेऊया. तिथे मी थोडंसं किंचित एक्स्ट्रा घेतलं कारण अर्धा अर्धा इंच आपल्याला दोन्ही साईडनी मार्जिनला लागणार आहे. त्याचबरोबर मॅचिंग असं इथे मी अस्तर घेतलेलं आहे. आता अस्तर ठेवलं, त्यावर आता हा काट उलटा ठेवलेला आहे आणि पाव इंच एवढं मार्जिन ठेवत सिंपल अशी वरच्या साईडला टीप मारून घेतली. लगेचच खालच्या साईडला सुद्धा मी टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे खालच्या साईडचं आणि वरच्या साईडचं साईडचं सुद्धा तर ते संपूर्ण मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपला हा जो काही पार्ट आहे तर हा सरळ करून घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने. आणि आता आपल्याला इथे वरच्या साईडला आणि खालच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. सो बघा मग दाबटीप देताना आपला आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. हे मी पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याचदा अस्तरचा कपडा वरती दिसतो आणि त्यामुळे संपूर्ण फिनिशिंग बिघडतं, ब्लाऊज अजिबात छान दिसत नाही खरं तर. त्यामुळेच मग मी तुम्हाला हे आवर्जून पुन्हा पुन्हा सांगते, तर हेच तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपला हा पार्ट इथे फायनली रेडी झालेला आहे. आता बघा ह्या पद्धतीने फोल्ड करूयात, सेंटर पॉइंटला मार्किंग करायची, त्यानंतर सेंटर पासून अलीकडे आणि पलीकडे चार चार इंच म्हणजे टोटल आठ इंचाचं आपल्याला मार्किंग ही करायचीच आहे. सो ती करायची, त्यावर लाईन ड्रॉ केलेली आहे आणि बरोबर त्या लाईनवरच आता आपल्याला हा ब्लाऊजचा जो काही आपला पोर्शन आहे तर हा जॉईन करायचा आहे. सो इथे पिना लावून घेतली तरी चालेल किंवा डायरेक्ट लाईनवरच टीप मारली तरी सुद्धा चालेल. आणि टीप मारताना सुरुवातीला आणि शेवटी डबल टीप देऊन लॉक करायचं, जेणेकरून तिथून आपली शिलाई निघणार नाही आणि अर्थातच ब्लाऊज आपला खराब व्हायला नको. एका साईडने टीप मारली, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. आणि मार्किंग केलेली होती त्यामुळे मग इथे पिना लावण्याची खरं तर गरज पडलेली नाहीये. आणि फायनली ह्या पद्धतीने आपण इथे हा छान प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित काठाचा छोटासा पॅच रेडी करून लावून घेतला. त्यानंतर गळ्याच्या मध्ये जो काही आपला ब्लाऊजचा कपडा होता तर तो मी इथे घेतलेला आहे. एक्स्ट्राचा साईडचा कट करते आणि सेंटरपासून पुन्हा हे सेपरेट करते. दीड बाय दीड किंवा दोन बाय दोन अशा इंचाचे आपल्याला इथे छोटे छोटे चौकोन तयार करायचे आहे. सो इथे मी करून घेतले. खरं तर इथे सहाच केलेले आहे, खूप काही आपल्याला लागणार नाहीये, चार पाचच लागणार आहेत. आणि मग आपल्याला इथे छोटे छोटे त्रिकोण बनवायचे आहे बघा. सो त्रिकोण बनवण्याची ही एकदम म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे, कोणालाही सहज जमेल. आणि तुम्हाला जो काही आपला ब्लाऊज पीसचा थोडाफार कपडा असतो तर तोच इथे यूज करायचा आहे. जर का साडी कॉन्ट्रास्ट असेल तर मग तुम्ही कॉन्ट्रास्ट कपडा पण इथे यूज करू शकता, कलर कॉम्बिनेशन जर छान उठून दिसत असेल तर. आता हे त्रिकोण आपण सोबतच पटपट रेडी करून घेतले. त्यानंतर आता बघा ते अंदाजे कट केलेले होते. सो खालच्या साईडला किंचितचं तिरकं वगैरे असतंच, सो ते कट करून व्यवस्थित सरळ करून घ्यायचं, म्हणजे आपली डिझाईन छान अशी प्रॉपर फिनिशिंग सहित नक्कीच रेडी होईल. सो बघा मग हे सगळंच मी कट करून व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि आता हे त्रिकोण आपल्याला इथे बॅक नेकच्या डिझाईनला लावायचे आहे बघा इथे, ठीक आहे. तर वरती एकदम छोटे छोटे कोने मी ठेवते, ते खरं तर तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला केवढे ठेवायचे आहे केवढे नाही ते. तर मी एकदा मोजून घेते सेंटरपासून कुठे कसे बसता येते, कारण की कमी जास्त व्हायला नको आणि ते पुरले पण पाहिजे आपल्याला. नाही पुरले तर आपण एखादे एक्स्ट्राचं बनवू शकतो, पण हे जे काही आपले त्रिकोण आहे ना तर त्यातला डिस्टन्स सेम राहायला पाहिजे आणि वरच्या साईडला सुद्धा त्रिकोणची साईज पण सेम राहील याची काळजी घ्यायची आहे. कारण ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ना ब्लाऊज फिनिशिंगसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण मी नेहमी सांगत असते फक्त डिझाईन बनवणं किंवा ब्लाऊज बनवणंच इम्पॉर्टंट नसतं, तर तितकंच ते फिनिशिंग सहित छान आलं पाहिजे ते सुद्धा तितकंच गरजेचं असतं. कारण बघितल्या बघितल्या ब्लाऊज खूप सुंदर दिसला पाहिजे, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. नाही तर बऱ्याचदा आपण नुसतीच डिझाईन बनवतो पण त्याला अजिबात फिनिशिंग नसते, त्यामुळे ते अजिबात छान दिसत नाही ब्लाऊज आणि मग कस्टमर सुद्धा आपल्याकडे पुन्हा पुन्हा येत नाही. त्यामुळे फिनिशिंग जर आपण व्यवस्थित मेंटेन ठेवली तर नक्कीच आपले कस्टमर वाढतात आणि तेच तेच पुन्हा सुद्धा येतात. त्यामुळे मग त्यासाठी तुम्ही ही काळजी नक्कीच घेतली पाहिजे. त्यानंतर बघा आता कॉपर गोल्डन कलरचंच खरं तर साडीवर वर्क आहे, त्यामुळे मग मी त्याच कलरची इथे लेस घेतलेली आहे. तुमच्या साडीवर सिल्वर गोल्डन जसं असेल त्यानुसार तुम्ही इथे लेस यूज करू शकता. सो बघा मग वरच्या साईडला मी इथे लेस लावून घेतलेली आहे. आता ह्या लेसला मी डबल टीप देऊन घेते, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा टीप देते. खरं तर मी नेहमीच सांगत असते लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप द्यायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे काय होतं की दोन्ही साईडने टीप मारल्याने लेस व्यवस्थित पॅक होते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे आपलं जे काही लेस आहे तर ती लवकर खराब सुद्धा होत नाही, पॅक लागली जाते. आता खालच्या गॅपला लेस लावण्याच्या आधी म्हणजे जी काही डिझाईन होती तर बॅक साईडला टक्स टाकून घ्यावा लागणार आहे. सो त्यामुळे मग मी ते मार्किंग करून घेतली आणि जी मार्किंग केलेली आहे त्यावरच बरोबर आपण तिरकी इथे टीप टाकून घेऊयात. आता टक्स टाकताना सुरुवातीला आणि शेवटी व्यवस्थित डबल टीप देऊन लॉक करायचं आहे आणि संपूर्ण आपले जी काही टीप आहे तिथे सुद्धा आपल्याला डबल टीप द्यायची आहे. म्हणजे काय होतं की टक्स व्यवस्थित असले की तिथून शिलाई आपली निघत नाही आणि अर्थातच ब्लाऊज लवकर खराब व्हायला नको यासाठी. आणि बघा फायनली प्रॉपर परफेक्ट असं छानसं फिनिशिंग सहित बॅक टक्स आपण इथे टाकून घेतले. आता आपण इथे लेस लावून घेऊयात आणि खरं तर कमरेच्या साईडला पण लेस लावायची होती म्हणूनच आपण लेस लावण्याच्या आधी इथे बॅक साईडला टक्स टाकून घेतल्या. सो या छोट्या मोठ्या गोष्टी आणि स्टेप बाय स्टेप असं जर फॉलो केलं तर तुम्हाला सुद्धा डिझाईन बनवणं नक्कीच सोपं जाईल. कारण बऱ्याचशा कमेंट्स असतात, काहींना ब्लाऊज स्टिच करता येतो पण डिझाईन बनवणं खूप हार्ड वाटतं. सो तसं ते खूप काही अवघड आहे असं काही नाहीये. स्टेप बाय स्टेप काही टिप्स ट्रिक्स फॉलो केल्या की नक्कीच तुम्हाला सहजच डिझाईन बनवता येईल. आणि बघा मग बरोबर आता कमरेच्या साईडने सुरुवात केली होती लेस लावायला आणि संपूर्ण जो काही आपला शेप होता ना तर तिथे आपण कडेकडेने खरं तर ही लेस इथे लावून घेत आहोत. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे लेस लावताना कानाकोपऱ्यावर व्यवस्थित ती फोल्ड करायची, कारण बऱ्याचदा काय होतं गळा असा खूप सुंदर येतो पण लेस लावली की मग फिनिशिंग बिघडते, कारण की लेसच तुम्ही व्यवस्थित लावत नाही, कानाकोपऱ्यावर व्यवस्थित फॉलो करत नाही रूल्स, ती व्यवस्थित फोल्ड करत नाही आणि त्यामुळे मग ती छानच दिसत नाही, शेप आपल्याला जसा हवा तसा दिसत नाही. त्यामुळे अगदी व्यवस्थित सावकाश कानाकोपऱ्यावर फोल्ड करतच लेस लावायची. आणि महत्त्वाचं म्हणजे नेहमीच सांगत असते ते की दोन्ही साईडनी लेसला टीप सुद्धा द्यायची. ठीक आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असा फायनली आपला बोटनेक मधली ही छानशी ब्लाऊज डिझाईन इथे रेडी झालेली आहे. सो तुम्हाला मी थोडंसं जवळून लुक दाखवते जेणेकरून तुम्हाला थोडीशी आयडिया सुद्धा येईल की कशा पद्धतीने ही डिझाईन दिसते, फिनिशिंग वगैरे कशी आलेली आहे. सो यासाठी आणि ते सेंटरला जर का तुम्हाला एखादा बटन, छोटासा पॅच असं काही लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. सो अगदी छोटंसं मोती असलेलं मी छोटंसं बटन लावलेलं आहे. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने खूप छान ट्रेंडिंग न्यू लुकमधली आपली आजची ही बोटनेकमध्ये डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा जर बोटनेक ब्लाऊज शिवायचा असेल, डिझाईन कशी बनवावी सुचत नसेल आणि तुमच्याकडे काठ सुद्धा अवेलेबल असेल तर तुम्ही अशी डिझाईन नक्कीच शिवू शकतात. मी तुम्हाला संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली डिझाईन नक्कीच बनवता यावी यासाठी. आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे अशी छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधल्या डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. ठीक आहे.
सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी खरं तर आपली डिझाईन रेडी झालेली आहे. तसंही मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, म्हणजे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत आणि बघितल्यावर लक्षात पण येते की फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे तुमच्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि अशी छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. I hope so he design तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.